भोसी येथील सकल.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं याकरिता मनोज पाटील जरांगे आपले समाज बांधव आंतरवाली सराटी या गावामध्ये मागील 15 दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. 3 दिवसापासून त्यांनी पाण्याचा थेंबही प्राशन करण्याचं बंद केलेलं आहे. सर्व जे काही मेडिकल आहे ते सुद्धा त्यांनी सगळ्या गोष्टीचा त्याग केलेला आहे. आणि मनोज पाटील जरांगे यांच्या समर्थनार्थ भोसी या गावामध्ये आम्ही सगळे तरुण बांधव, सर्व समाज बांधव या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. मराठा समाजाच्या सर्व मागण्या महाराष्ट्र सरकारने तात्काळ मंजूर कराव्यात आणि मराठा समाजाला आरक्षण या तात्काळ मंजूर करून द्यावे ही एकच मागणी आम्ही सर्व समाजा बांधवांनी लावून धरलेली आहे. मराठा समाज हा कोणत्याही पक्षाच्या विरोधामध्ये नाही, पण मराठा समाजाची मागणी एकच आहे की मराठा समाज जो शैक्षणिक बाबतीमध्ये मागास आहे आणि कमी मार्कामध्ये बाकीचे समाज बांधव लागत आहेत. मराठा समाजाला 90% मार्क असून सुद्धा नोकरी असेल, शैक्षणिक असेल, यामध्ये आरक्षण मिळत नाही. म्हणून सर्व समाज बांधवाच्या या अडचणी आहेत आणि ह्या अडचणी लक्षात घेऊन मागील अनेक वर्षापासून जो मराठा समाज आरक्षणाचा जो लढा लढत आहे त्यासाठी हा लढा अतिशय तीव्र करण्याकरता आम्ही सर्व समाज बांधव या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत.
तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.